कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा आज नाशिक दौरा. कृषी खात्यासंदर्भातील विविध कामांचा आढावा घेणार. खासदार संजय राऊत 3 दिवस नाशिक दौऱ्यावर. 16 एप्रिल रोजी ठाकरेच्या शिवसेनेचे नाशिकमध्ये अधिवेशन, त्यासाठी राऊतांचा 3 दिवस मुक्काम. रायगडमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या रोहा तालुका प्रमुखांचा अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. जिल्ह्यात ठाकरेंची ताकद कमी होत असल्याचं समीर शेडगेंचं वक्तव्य. रायगडमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का. 15 एप्रिलला अनिल नवगणे यांचा शिंदेच्या सेनेमध्ये प्रवेश. प्रवेशापूर्वी मंत्री भरत गोगावले आणि अनिल नवगणे एकाच मंचावर. सगळेच ब्राह्मण महात्मा फुले यांच्या विरोधात नव्हते, त्यामुळे फुले चित्रपटातील एकही सीन डिलीट करू नका, छगन भुजबळ यांचं वक्तव्य. मुस्लिमांना शिव्या देऊन हिंदू राष्ट्र होणार नाही, बागेश्वर धामच्या धीरेंद्र शास्त्री महाराजांचं वक्तव्य. आजपासून माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे बेमुदत उपोषण करणार. राहुरी शहरातील महापुरुष पुतळा विटंबना प्रकरणी अद्याप आरोपींना अटक न झाल्यामुळे त्यांचं उपोषण. इन्कम टॅक्स भरण्यामध्ये महाराष्ट्र नंबर 1. करदात्यांनी मोठ्या प्रमाणात कर भरला. एकट्या महाराष्ट्रात कोट्यवधींचा कर भरल्याची आकडेवारी समोर. राज्यामध्ये नोंदणी झालेल्या 50हून अधिक प्रकल्पांपैकी आतापर्यंत केवळ 30% गृहप्रकल्प पूर्ण. महारेराची माहिती. रखडलेल्या गृहप्रकल्पांना वेळेमध्ये पूर्ण करावं यासाठी महारेराकडून विशेष पथकाची नियुक्ती. महाबळेश्वर तालुक्यातल्या दापोळ्यामध्ये पुलाचं काम प्रगतीपथावर. पुलाच्या मध्यावर 43 मीटर उंचीवर विविंग गॅलरीची रचना. केबल स्टेच्या माध्यमातून तयार होणारा हा पूल पर्यटनाचा केंद्रबिंदू.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.